सन्माननीय व्यासपीठावरील उपस्थित आदरणीय पालकमंत्री बापट साहेब, आदरणीय शिवतारे बापू, आदरणीय नीलमताई गोरे, उपस्थित सर्व महायुतीचे आजी माजी पदाधिकारी, पत्रकार बंधू बहिणींनो आणि मतदार बहिणींनो, मला 2019च्या महायुतीच्या बारामती लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार म्हणून जी संधी निवडणूक लढवण्यासाठी दिली त्याबद्दल मी सर्वांचे प्रथम आभार मानते. आजपर्यंत बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये ज्याप्रमाणे चित्र बाहेर दिसत आहे, जे कामांचे दाखवले जात आहे त्याप्रमाणे वस्तुस्थिती नाही. आजही आपल्या मतदारसंघामध्ये जीवन आवश्यक गरजांसाठी जनतेला संघर्ष करावा लागत आहे. काही भागात पाण्याची अत्यंत वाईट परिस्थिती आहे, तर काही भागात रस्त्यांची बिकट परिस्थिती आहे. कुलकुटुंबियांची आजपर्यंत केलेल्या कामाची विशेषता म्हणजे दौंड तालुक्यामध्ये रस्ते, आरोग्य, पाणी, वीज या क्षेत्रातील कामांची गती पाहता पक्षाने जो माझ्यावरती विश्वास टाकला आहे त्या विश्वासाला पात्र राहून मी दिलेल्या संधीचे मतदारसंघात कामांच्या रूपाने सोने करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन. त्यासाठी मला सर्वांच्याच आशीर्वादाची गरज आहे आणि मी या मतदारसंघात जरी नवीन उमेदवार असले तरी कुलकुटुंबियांची कामाची 40 वर्षांची जे कुलकुटुंबियांनी समाजसेवा केली आहे, जे कुलकुटुंबियांनी स्वतःला समाजसेवेसाठी झोकून दिले आहे, नाहीतर तुम्हाला वाटेल की हा उमेदवार नवीन आहे, त्याला कामाचा काही माहिती, संसदीय कामाची काही माहिती नाही, पण आमचे गुरु आहेत बापट साहेब आहेत आणि महागुरु म्हणजे नरेंद्रजी मोदी आहेत. तर मी म्हणेल की एवढ्या मोठ्या महागुरूंच्या शाळेतला हा विद्यार्थी कच्चा राहील कसा याचा सर्वांनी विचार करा. आणि पुन्हा सर्वांचे मी आभार मानते. आणि मी देखील एक बारामतीचीच लेक आहे आणि दौंडची सून आहे, त्यामुळे येणाऱ्या 23 तारखेला कमळ या चिन्हावरील बटन दाबून आपण सर्व महायुतीच्या उमेदवारांना प्रचंड मताधिक्य करावे असे मी सर्वांना विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.